Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra police times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा. महाराष्ट्र नव तेजस्विनी योजना 2024 ऑनलाईन अर्ज, फायदे आणि पात्रता. आपणा सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र शासन आपल्या राज्यातील ग्रामीण महिलांसाठी वेळोवेळी अनेक प्रकारच्या कल्याणकारी योजना सुरू करते. तसेच आपल्या राज्यातील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र नव तेजस्विनी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी आर्थिक सहाय्य केले जाईल. यासह नवतेजस्विनी प्रकल्पांतर्गत महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. महाराष्ट्र सरकार पात्र महिलांना कमी व्याजदरात कर्ज देणार आहे, ज्याद्वारे महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतील. नवतेजस्विनी योजनेतील लाभाची रक्कम लाभार्थी महिलांना DBTद्वारे पाठवली जाईल. नवतेजस्विनी योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी महिलांनी महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे.
या योजनेअंतर्गत फक्त महिलाच अर्ज करण्यास पात्र असतील. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि ग्रामीण भागातील महिला या योजनेसाठी पात्र असतील. अर्जदार महिलेचे बँक खाते आधार कार्डशी लिंक करावे. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक खाते पासबुक. जर तुम्ही महाराष्ट्र राज्यातील एक महिला असाल आणि तुम्हाला महाराष्ट्र नव तेजस्विनी योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी थोडा वेळ प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र नव तेजस्विनी योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईट अद्याप सुरू केलेली नाही. तसेच ऑफलाईन अर्ज करण्यासाठी कोणतीही माहिती सार्वजनिक करण्यात आलेली नाही. महाराष्ट्र सरकारद्वारे अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईट सुरू होताच आम्ही तुम्हाला या लेखाद्वारे सूचित करून, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्र नव तेजस्विनी योजनेअंतर्गत सहज अर्ज करू शकाल आणि या योजनेचा लाभ मिळवू शकाल.